चांगल्या माणसाची कधी परीक्षा घेऊ नये, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा त्यांच्यावर घाव घातला जातो तेव्हा ते तुटले जात नाही, पण निसटून शांतपणे आपल्या आयुष्यात निघून जातात. निसटून शांतपणे आपल्या आयुष्यात निघून जातात. श्री स्वामी समर्थ सर्वांना, माझ्या सर्व ताईंना व दादांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आहे दिवस रविवार. तर आजचा रविवारचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आज बनवणार आहे मी पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये कांदे तेल टाकून ठेवले आहेत. कांदे छान परतून घेतले आणि त्यामध्ये तर आता इथे एका पॅनमध्ये तिखट मी टाकून घेतलं आणि कांदा लसूण मसाला पण टाकून घेतलेला आहे आणि थोडासा पावभाजी मसाला पण टाकून घेतला आणि ते सर्व एकत्र मिसळ केलं, एकजीव केलेलं आहे. त्यामध्ये आणि छान मस्त भाजी बनवणार आहे पावभाजी. या सर्वांनी पावभाजी खायला आज नाश्त्याला पावभाजी आहे आणि जेवणात पण पावभाजी आहे आज सर्वांसाठी. तर मी इथे धने पावडर टाकली, हळद पावडर पण टाकून घेतली आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकून घेत आहे. तर हा सर्व मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. पावभाजी तर सर्वांनाच आवडते, माझी तर खूप आवडीची आहे. मी आणि माझी मुलं, आमच्या घरात सर्वांनाच आवडते. माझ्या मिस्टरांना पण खूप आवडते आणि माझ्या मुलीची फेवरेटच आहे पावभाजी. तिची डिमांड होती की आज मी पावभाजी बनवावी, म्हणून आज मी पावभाजी बनवायला घेतलेली आहे. तर इथे छान मसाले होत आले, त्यामध्ये आता कट केलेले टमाटर पण टाकून घेते आणि मस्तपैकी मऊसूत होईपर्यंत शिजवून घेणार आहे. मस्त हे मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचे आणि छान लपलपीत होऊ द्यायचे. त्यानंतर मग इकडे एक साईडला मी भाज्या सर्व कट करून शिजवून घेतल्या आणि शिजल्यानंतर मॅश केल्या आणि त्या तयार मसाल्यामध्ये सर्व भाज्या टाकून घेतल्या. तर अशा प्रकारे इथे पावभाजी तयार आहे आपली. ही मस्तपैकी मंद आचेवर शिजू द्यायची आहे आपल्याला आणि ही कमी तेलातच बनवलेली पावभाजी आहे. मी जरा भाजीला तेल कमीच वापरते, कारण आपल्या शरीरासाठी हानिकारक असते तेल, त्यामुळे मी फार कमी तेलाचा वापर करते. तर तुम्हाला इथे भाजीमध्ये तेल कमी दिसणार आहे. तर इथे भाजी तयार झालेली आहे. त्यामध्ये मी मसाला, पावभाजी मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बटर टाकून घेतलं. बटरशिवाय तर कुठलीच पावभाजी पूर्ण नसते. बटरचा मस्का तर पावभाजीला आवश्यकच असतो. तर इथे मग भाजी झाल्यानंतर मी एका पॅनमध्ये सर्विंग बॉलमध्ये काढून घेतलेली आहे भाजी आणि ही आता भाजी खाण्यासाठी आहे तयार. तर इथे मी एका सर्विंग डिशमध्ये पण पावभाजी काढून घेतली आणि मी टेस्ट करणार आहे. तर इथे भाजीसाठी लागणारे पाव पण भाजून घेत आहे. तर त्यासाठी थोडं बटर तव्यावर टाकून घेतलं, थोडी भाजी टाकून घेतली आणि बारीक केलेला सांबार पण टाकून घेतला आणि मस्त इथे पाव शेकून घेतले. हे बघा, पावभाजी आहे तयार या सर्वांनी. तर पावभाजी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी आता दुपारी समोरची आमची टिनाची जी रूम आहे ती साफ करायला घेतली. त्यासाठी ऊन फार कडकडीत होतं, तर मग मी गहू पण उन्हात टाकून घेतले. पावसाळा सुरू होण्याआधी म्हटलं चला आपण गव्हाला धान्याला सर्व ऊन देऊन देऊ. ऊन दिल्यानंतर मग इथे पूर्ण रूम साफ केली आणि मी त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअरच केलेला आहे की मी चूल आणली होती. तर आता आम्ही चुलीसाठी जागा तयार करत आहो, मी आणि केदार. तर इथे एका टोपल्यामध्ये आम्ही सिमेंट आणि रेती एकत्र केली आणि थोड्या इथं विटा लावून घेतल्या. इथे मग चुलीसाठी जागा तयार करत आहो. तर हे सर्व मिश्रण आम्ही आता इथे एका वट्याला लावून घेत आहे. हे सर्व काम केदारच करत आहे. त्यानंतर मग तिथे चूल ठेवली आणि चूल ठेवल्यानंतर मग अशा प्रकारे मी एक गावाकडच्या पद्धतीचं किचन तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, हे किचन आपल्याला कसं वाटलं? मला तर खूप आवडलं, छान वाटून राहिलं हे. आणखी इथे काहीतरी वेगळं करण्याचा माझा प्लॅन आहे, तर नक्की मला कमेंटमध्ये आयडिया द्या की मी काय करावं. तर हे बघा, इथे चूल अशा पद्धतीनं आपण चुलीचं आता हे ओटा वाढला म्हणजे आपण याच्यावर रेसिपी पण बनवणार आहोत मस्तपैकी. त्यानंतर मग संध्याकाळ झाली होती, दुपारची वेळ होती 4 ते 5 वाजता. मग मी घेतली लुंजी बनवायला, कारण मी त्या दिवशी कट केलेले जे माझ्याकडे आंबे कैऱ्या होत्या त्या कैऱ्या मी तशाच फ्रीजमध्ये कट करून ठेवलेल्या होत्या, तर त्याची लुंजी करायला घेतली आहे. तर इथे बघा, हे लुंजीसाठी मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं, जिरं मोहरीचा तडका लावला आणि त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले पण टाकून घेतले, तिखट मीठ मसाला, हळद पावडर वगैरे सर्व टाकून घेतलं, गूळ पण टाकून घेतला आणि मस्त ते होऊ दिले मसाले आणि थोडंसं पाणी टाकलं मसाले जळू नये म्हणून. आणि त्यामध्ये सर्व कैऱ्या टाकून घेतल्या. हे अशा प्रकारे कैऱ्या टाकून शिजू दिली लुंजी आणि मग लुंजी तयार झाली. हे बघा, इथे सर्व टाकून घेतलेले आहे कैरीच्या फोडी. तर अशा प्रकारे झालेली आहे लुंजी तयार. तुमच्याबरोबर मी लुंजीचा फोटो नाही शेअर केला. त्यानंतर मला गडबड होती किराणा आणायला जायसाठी, तर मी गेली किराणा आणायला मार्केटमध्ये. लुंजी फार छान झाली होती, सर्वांनाच आवडली. तर मी बाहेर गेल्यावर इथे दिशाने बनवला होता बनाना शेक. दिशा आणि गौरी दोघी पण बनाना शेक बनवत होत्या. छान बनाना शेक बनवलेला आहे. इथे दोघी पण आस्वाद घेऊन राहिल्या बनाना शेकचा, छान झाला म्हणून सांगत आहे.
हे बघा, इथे दोघी पण हे तोंड एकोडे वाकोडे करू करू दोघी पण पिऊन राहिल्या, दोघींना छान वाटला. त्यानंतर मग मी गेली डी मार्टला. मला केदारचे ओट्स पण संपलेले होते, केदारसाठी मी ओट्स आणले आणि ऑइल घेतलं, खोबऱ्याचं तेल पण घेतलं, बिस्किटचे पॅकेट वगैरे, ब्रश आपलं पेस्ट पण घेतलं, विठोबा, आणि बरंच काही सामान घ्यायचं होतं. पापड राहिलेले आहे माझे उडदा मुगाचे बनवायचे, कारण जे मी आधी बनवले होते ते संपले होते. तर मग मी मसाला घेतला आणि सोप, मोहरी, जिरं वगैरे, ओवा असे बरेच काही छोट्या छोट्या ग्रोसरीच्या वस्तू घेतल्या ज्या रोजच्या आपल्याला वापरात लागतात त्या, आणि सर्व सामान घेऊन घेतलं आहे. इथे मी सोप पण घेतली, बरंच काही, आणि लोणच्याच्या पण भरण्या इथे दिसल्या होत्या मला. एका पॅकमध्ये 6 बॉटल होते छोट्या छोट्या, तर त्या मला 49 रुपीजला मिळालेल्या होत्या. तर म्हटलं 3 प्रकारचे लोणचे आहे, एक लिंबू, कैरी आणि मिरची, तर बघावी याची टेस्ट आपण, म्हणून मी हे भरण्या घेतल्या इथे. आणि पावभाजी मसाला पण घेतला होता, लसणची पेस्ट इथे buy one get one free लसणची paste होती 50 रुपयाला, ते पण घेतली. आणि इथे तेल पण घेतलं, तेलाचं एक किलोचं सनफ्लावर ऑइल घेतलं आणि 1 किलो सोयाबीन ऑइल. तर आणखी पावभाजी आपला पनीर मसाल्याचे पॅकेट होते इथे, बाय वन गेट वन फ्रीचेच होते, ते पण घेतले. त्यानंतर बाहेर आलो डीमार्टच्या, आणि डीमार्टच्या बाहेर आल्यानंतर मग आलो आम्ही घरी. तर घरी आता मी कोणकोणतं सामान आणलेलं आहे हे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर इथे आहे पापड मसाला आणि हे खोबऱ्याच्या तेलाच्या bottle buy one get one free, हे 140 रुपयाला मला मिळालं आहे. आणि हे लोणचे आहे. तर हा होता माझा आजचा किराणा. मी डीमार्टमधून थोडाफार सामान घेतलं, आणखी मला सामान घ्यायचं होतं पण गर्दी फार असल्यामुळे मी जास्त काही घेऊ शकले नाही. इतकं तर मला सुचलं पण नाही, इतकी गर्दी होती भयंकर. रविवार शनिवारी सुट्टी राहते, त्यामुळे सर्वजण इथे खरेदीला येतात डीमार्टमध्ये आणि योग्य त्या वस्तू हव्या त्या वस्तू घेतात. तर आम्हाला वेळ नाही मिळाला इतकं काही घ्यायला, तर मी परत आणखी जाणार आहे, आणखी काही सामान घेऊन येणार, ते पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. आणि तिथे व्यवस्थित व्हिडिओ काढायला नाही मिळाला, कारण तिथे मनाई होती व्हिडिओ काढायला. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्लीज मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण मी नवीनच व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर असे मी व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करत आहे. तुमच्या सपोर्टमुळेच मी सामोरं जाऊ शकते आणि नवनवीन व्हिडिओ बनवू शकते. जर माझे सबस्क्रायबर व्ह्युअर्स वाढले तर मलाही आनंद होतो आणि इंटरेस्ट पण येतो की आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर इथे मी एक व्हेज बिर्याणी मसाला पण आणला होता, तर मी ट्राय करणार आहे, कारण मला तुमच्याबरोबर बिर्याणी पुलाव पण शेअर करायचा होता. म्हणून मग मी म्हटलं चला आपण सर्वांबरोबर शेअर करू, सर्वांना सांगू आपण कशा प्रकारे बनवतो. तर मी पहिल्यांदाच हा मसाला घेतला, मला नवीनच मिळालेला आहे. बिस्किटचं पॅक पण घेतलेलं आहे इथे. तर आणि मीठ पुडे वगैरे हे आता जे आपल्याला रोजच्या वापरात साहित्य लागते ते पण साहित्य मी घेतलेलं आहे, ऑइल वगैरे हे सर्व. आणि जास्त मी आपलं डीमार्टला गेलं तर आपण किराणा कमी आणि जास्त खाण्याच्या वस्तूच घेतो. तर मी जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे की मला आवश्यक त्या वस्तूच मी घेणार आहे म्हणून. तर इथे आता हां, आणि मला गूळ पण पाहिजे होता, मी गूळ पण आणला. गेट वन बाय वन फ्रीच होता हा पण, 110 रुपयाला 1 किलो, अर्ध्या अर्ध्या किलोच्या 2 बॉटल आहे इथं. तर ह्या बघा अशा बर्फीमध्ये कट केलेले आहे गूळ, छान दिसत होता हा. आणि हा काळा गूळ आहे, आपला गावठी गूळ म्हणून लिहिलेला आहे याच्यावर. बघू आता कसा आहे ते टेस्ट वगैरे गुळाची. मी तुमच्याबरोबर गुळाची रेसिपी पण शेअर करणार आहे. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.